उष्णतेपासून आराम मिळण्यासाठी आणि खोलीतील हवा संतुलित ठेवण्यासाठी घरातील छताचे पंखे महत्त्वाची भूमिका बजावतात. बाजारात विविध प्रकारचे छताचे पंखे उपलब्ध असतात. त्यापैकी प्रमुख दोन प्रकारचे पंखे म्हणजे लांब पाने असलेले पंखे आणि आखूड पाने असलेले पंखे. आज आपण या दोन प्रकारच्या पंख्यांमध्ये नेमका काय फरक आहे ते सोप्या शब्दात जाणून घेऊ. छताला लावल्या जाणाऱ्या पंख्याला ceiling fan म्हणतात. आपण घर, ऑफिस, शाळा इत्यादी ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या सिलिंग फॅनची चर्चा करत आहोत. लांब पाने असलेल्या पंख्यांचा ब्लेड स्वीप 1200 mm ते 1500 mm असतो, तर आखूड पाने असलेल्या पंख्यांचा ब्लेड स्वीप 600 mm ते 900 mm असतो. ब्लेड स्वीप म्हणजे पंख्यांच्या पानांच्या फिरण्यामुळे तयार होणाऱ्या वर्तुळाचा व्यास, पंख्याच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतचे अंतर. लांब पाने असलेल्या पंख्याचा ब्लेड स्वीप जास्त असल्यामुळे हवेचा प्रवाह विस्तृत असतो. पंखा मोठ्या क्षेत्रात हवा खेळवू शकतो. तर आखूड पाने असलेल्या पंख्याचा ब्लेड स्वीप कमी असल्यामुळे हवेचा प्रवाह मर्यादित असतो. पंखा कमी क्षेत्रात हवा खेळवू शकतो. लांब पानांचा पंखा मोठ्या खोल्या, हॉल, डायनिंग हॉल, मोठे किचन, मोठे बेडरूम आणि मोकळ्या जागेसाठी प्रभावी ठरतो. तर आखूड पानांचा पंखा लहान खोल्या, छोटे बेडरूम, छोटे किचन, अभ्यास खोली, बाथरूम इत्यादी ठिकाणी उपयुक्त असतो. खोलीचा आकार 100 ते 150 चौरस फूट असेल तर लांब पानांचा पंखा योग्य आहे आणि खोलीचा आकार 100 चौरस फुटांपेक्षा कमी असेल तर आखूड पानांचा पंखा योग्य आहे. छताची उंची जास्त असेल तर लांब पानांचा पंखा योग्य आहे आणि छताची उंची कमी असेल तर आखूड पानांचा पंखा उपयुक्त ठरतो. लांब पाने असलेल्या पंख्याचा एअरफ्लो किंवा एअर डिलिव्हरी जास्त असते, जे 220 ते 240 CMM असते आणि आखूड पाने असलेल्या पंख्याचा एअरफ्लो किंवा एअर डिलिव्हरी कमी असते, जे 110 ते 180 CMM असते. एअरफ्लो म्हणजे पंखा एका विशिष्ट वेळेत किती हवा फेकतो. एअर डिलिव्हरी ही एअरफ्लो सारखीच असते. एअर डिलिव्हरी दर्शवते की पंखा एका विशिष्ट वेळेत किती हवा तुमच्यापर्यंत पोहोचवतो. एअरफ्लो किंवा air delivery CFM cubic feet per minute किंवा CMM cubic metre पर मिनिटमध्ये मोजतात. 1 CMM म्हणजे सुमारे 35.3147 CFM. लांब पाने असलेल्या पंख्याचा RPM 320 ते 380च्या दरम्यान असतो, तर आखूड पाने असलेल्या पंख्याचा RPM 440 ते 900च्या दरम्यान असतो. RPM म्हणजे रिव्हॉल्युशन्स पर मिनिट. RPM दर्शवते की पंख्याचे पान एका मिनिटात किती फेऱ्या पूर्ण करते. पंख्याचा RPM 350 असेल तर पंखा एका मिनिटात 350 फेऱ्या पूर्ण करेल. लांब पाने असलेल्या पंख्याचा RPM कमी असतो, कारण त्याची पाने मोठी असल्यामुळे तो कमी RPMवर जास्त हवा फेकू शकतो. पाने जड असल्यामुळे RPM वाढवल्यास जास्त ऊर्जा लागते आणि पाने मोठी असल्यामुळे जास्त वेगाने फिरल्यास कंपन वाढून धोका निर्माण होऊ शकतो. तर आखूड पाने असलेल्या पंख्याचा RPM जास्त असतो, कारण त्याची पाने लहान असल्यामुळे तो कमी हवा फेकतो. जास्त हवा फेकण्यासाठी RPM वाढवावा लागतो. पाने हलके असल्यामुळे कमी ऊर्जेवर जास्त RPM साध्य करता येते. तसेच पाने लहान असल्यामुळे जास्त RPMवर कमी धोका असतो. लांब पाने असलेल्या पंख्याची हवा सर्वत्र पसरते, त्यामुळे त्याची हवा तीव्र वाटत नाही. तर आखूड पाने असलेला पंखा केंद्रित हवा फेकतो, हवा सर्वत्र पसरत नाही, त्यामुळे त्याच्या हवेचा प्रवाह तीव्र वाटतो. पानांची संख्या वाढवल्यास हवा संतुलित आणि थोडी सौम्य वाटते, पण पंखा हवा थोडी कमी फेकू शकतो. पंखा शांत चालतो, जास्त आवाज येत नाही. लांब पाने असलेले पंखे 2.5 किलोग्राम ते 12 किलोग्राम वजनाचे असतात, तर आखूड पाने असलेले पंखे 2 किलोग्राम ते 5 किलोग्राम वजनाचे असतात. लांब पाने असलेल्या पंख्यांच्या तुलनेत आखूड पानांचे पंखे RPM जास्त असल्यामुळे जास्त आवाज करू शकतात. दोन्ही प्रकारचे पंखे पारंपरिक इंडक्शन मोटर आणि आधुनिक BLDC मोटरमध्ये उपलब्ध आहेत. AC म्हणजे alternating current. AC induction motor असलेले पारंपरिक पंखे AC विजेवर चालतात व त्यांना BLDC पंख्यांच्या तुलनेत अधिक ऊर्जा लागते. AC induction motor असलेले लांब पानांचे आणि आखूड पानांचे पंखे 50 वाट ते 85 वाटपर्यंत ऊर्जा खर्च करतात. BLDC म्हणजे brushless direct current. BLDC motor असलेले पंखे DC विजेवर चालतात व त्यांना तुलनेने कमी ऊर्जा लागते. BLDC motor असलेले लांब पानांचे आणि आखूड पानांचे पंखे 28 वाट ते 35 वाटपर्यंत ऊर्जा खर्च करतात. BLDC मोटरमध्ये ब्रश आणि कम्युटेटर हे यांत्रिक भाग वापरले जात नाहीत. इलेक्ट्रॉनिक स्पीड कंट्रोलर वापरून गती नियंत्रित केली जाते. यामध्ये ब्रश नसल्यामुळे घर्षण कमी होते, ज्यामुळे ऊर्जेची बचत होते. पंख्यांचा जास्त आवाज येत नाही, कमी उष्णता निर्माण होते, उच्च गती निर्माण करता येते आणि पंखा जास्त दिवस टिकतो. एकंदरीत पंख्याची कार्यक्षमता पंख्याचा प्रकार, पानांची लांबी व रुंदी, पानांचा कोन, RPM, मोटरचा प्रकार, मोटरची ताकद इत्यादी घटकांवर अवलंबून असते. लांब पानांच्या आणि आखूड पानांच्या पंख्यांचे स्वतःचे फायदे आणि कार्यक्षमता आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार योग्य पंखा निवडू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.